नमस्कार मित्रांनो, तर आज आपण राजेश कैथवास फाउंडेशनतर्फे पुन्हा एकदा अशा सोलर प्लांटवरती भेट दिलेली आहे. तर ती भेट का दिलेली आहे, तर येथील हा जो प्रोजेक्ट दिसत आहे, हा सोलर प्लांट हा बंद पडलेला आहे आणि या महिलांनी जे प्रोडक्ट तयार केलेलं आहे केळीचं पीठ, हे यांच्याजवळ खूप मोठ्या प्रमाणावरती पडून आहे, याला मार्केट मिळालेलं नाही आहे. तर आपण राजेश कैथवास फाउंडेशनतर्फे या महिलांची काय मदत करणार आहे, जेणेकरून त्यांचा आर्थिक विकास होईल, त्यांच्या प्रॉडक्टला एक मार्केट भेटणार आणि महिला कुठेतरी सक्षमीकरणाकडे वळणार. तर त्याआधी आपण मॅडमांना त्यांचं नाव विचारूया आणि संपूर्ण माहिती त्यांच्याकडून आपण घेऊया. मॅडम, तुमचं नाव सांगा.
माझं नाव संगीता प्रवीण भंगाळे.
बरं मॅडम, तुम्ही सोलर प्लांट जो तयार केलेला आहे तर तो कोणत्या प्रॉडक्टचा आहे?
केळी, बनाना चिप्स,
ओके, अजून?
बनाना पावडर, टोमॅटो स्लॅक्स, अजून कढीपत्ता वाळवायचा आहे, अजून नीम पावडर,
बरं बरं, म्हणजे एकंदरीत
बनाना अंजीर.
बनाना अंजीर.
हां, बनाना अंजीर. म्हणजे एकंदरीत तुमच्या इथे ज्या ज्या गोष्टी शेतीतून तुम्हाला उपलब्ध होतात त्या त्या गोष्टींना तुम्ही सोलर ड्रायरतर्फे वाळवून त्यांची पावडर करून, म्हणजे त्याच्यात व्हॅल्यू ॲड करून तुम्हाला तुमचं प्रॉडक्ट मार्केटमध्ये न्यायचं आहे,
हो, न्यायचं आहे.
हो हो.
बरोबर? बरं, आणि हा जो प्रोजेक्ट उभा केला होता हा कोणत्या संस्थे थ्रू किंवा कुणाकडून तुम्ही लोन घेऊन कसं उभारला मॅडम?
आम्ही लोन घेऊन काहीच घेतलं नाही मॅडम, आम्ही फक्त एक म्हणजे महिला बचत गटाकडनं केलेलं आहे.
बरं, मग तुम्ही लोन जे घेतलंय, तुम्ही म्हटलं की लोन घेतलेलं नाही, मग हे तुम्ही तुमच्या हां,
ते एफ नाही मॅडम, ते काय FFM
नाही, कुटार ग्रामीणचं लोन घेतलं दादांकडनं.
नाही ना, हे पण.
आर्थिक विकास महामंडळापासून आम्ही 3.5 लाखाचं लोन घेतलं होतं. त्याच्यामध्ये 4 युनिट आम्ही तयार केले होते त्यांच्यामार्फत.
तर बघा मित्रांनो, आपण यांच्या 2 युनिटला आधी भेट दिलेली आहे. हे उर्वरित राहिलेले 2 युनिट सुद्धा त्यांचे बंद पडलेले आहे. ते एकाच कारणामुळे का त्यांना मार्केट मिळालेलं नाही आहे आणि त्यांची जी पॅकेजिंग आहे, ब्रँडिंग आहे, ती आम्ही पाहिलेली आहे. पण परत आपण एकदा पुन्हा हे जे 2 स्टोअर त्यांचे उभे आहेत तर त्यांचे एकदा आपण पाहणी करूया. तर बघू शकता मित्रांनो का हा सुद्धा त्यांचा सोलर प्लांट जो आहे, हे सुद्धा युनिट त्यांचं बंद पडलेलं आहे. त्यांनी काहीतरी प्रोडक्ट इथे तयार केलेला आहे आणि तो प्रोडक्ट सुद्धा त्यांच्याकडे पडून आहे.
हां,
तर बघा मित्रांनो, काम करणाऱ्या महिला पण आहेत, त्यांचं युनिट पण उभं आहे, त्यांनी प्रोडक्ट पण तयार केलेला आहे, पण त्याला एक मार्केट नसल्यामुळे त्या आज थांबलेल्या आहेत. आणि असे हे थांबलेले जे व्यवसाय असतील बचत गटांच्या महिलांचे किंवा इतर स्वतः स्टार्टअप केलेले सुद्धा, तर त्यांना RKF through एक मदत होणार आहे. त्यांना फंडिंग, त्याच्यानंतर त्यांना कुठल्या गोष्टींचा प्रॉब्लेम असेल तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला जाईल आणि त्यांना मार्केटसुद्धा उपलब्ध करून दिलं जाईल, जेणेकरून शेतकऱ्याचं जे नुकसान होतं आहे, शेतकऱ्याच्या मालाला जो बाजारभाव मिळत नाहीये, पण त्या मालावरती जर का प्रोसेस केली आणि तो माल जर का आपण आपल्या बाजारपेठेत आणला आणि तो आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत नेला, तर नक्कीच मित्रांनो त्याला भाव जास्त मिळणार आणि शेतकरी आत्महत्या करण्यापासून दूर राहणार. तर अशा तुमच्या सभोवताली जे शेतकरी असतील किंवा ज्या बचत गटाच्या महिला असतील, त्यांचे कुठलेही प्रोजेक्ट असतील ते बंद पडले असतील, तर तुम्हाला जर का एक स्टँड घ्यायचा असेल, त्यांना स्टार्ट करायचं असेल आणि आर्थिक सक्षमतेकडे वळायचं असेल, तर please contact me. Thank you.